नमस्कार, मी स्वप्नील गरड. महाराष्ट्र माझामध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. दर्शको, आज चार जून संध्याकाळच्या सात वाजलेले आहेत. आत्ताच हाती आलेल्या माहितीनुसार गेल्या छत्तीस तासातील संबंध महाराष्ट्रातील त्याचबरोबर उजनी धरणाच्या परिसरातील वाढलेल्या पाण्याच्या पातळीविषयी अधिक माहिती जाणून घेणार आहोत. दर्शको, काल दिवसभर संपूर्ण महाराष्ट्र राज्यात जवळपास आठ मिलीमीटर एवढ्या सरासरी पावसाची नोंद झालेली असून आज सकाळपासून मुंबई व पुणे जिल्ह्यातील काही ठिकाणी हलक्या ते मध्यम प्रतीच्या पावसाची नोंद झालेली आहे. त्याचबरोबर काल दिवसभरात सोलापूर जिल्ह्यात अत्यंत तुरळक ठिकाणी पावसाची नोंद झालेली असून एक जूनपासून आज तागायत जवळपास आठ पॉईंट दोन मिलीमीटर एवढ्या पावसाची नोंद सोलापूर जिल्हा व उजनी धरण परिसरात झालेली आहे. दर्शको, आत्ताच हाती आलेल्या माहितीनुसार दौंड येथून उजनी धरणामध्ये पाच हजार दोनशे सव्वीस क्युसेक एवढ्या विसर्गानं पाण्याची आवक होते. त्याचबरोबर उजनी धरणातील एकूण मृत पाणी साठा हा एकोणऐंशी पॉईंट एकोणचाळीस टी एम सी एवढा झालेला असून त्यापैकी पंधरा पॉईंट त्र्याहत्तर टी एम सी एवढं पाणी हे उपयुक्त पाणी साठा म्हणून गणलं गेलेलं आहे. मागील छत्तीस तासात उजनी धरणाच्या पाणी पातळीमध्ये जवळपास दीड टक्क्यांची वाढ झालेली असून आत्ताच हाती आलेल्या माहितीनुसार संध्याकाळी सात वाजता उजनी धरणाची पाण्याची पातळी ही एकोणतीस पॉईंट छत्तीस टक्के एवढी झालेली आहे. दर्शको, पाठीमागील चार दिवस झालं संपूर्ण महाराष्ट्र राज्य त्याचबरोबर सोलापूर जिल्हा व उजनी धरणाच्या परिसरातही पावसाने विश्रांती दिलेली आहे. त्याचबरोबर उजनी धरणामधून भीमा नदीमध्ये सोडण्यात येणारे विसर्ग हे पूर्णपणे बंद करण्यात आले असून त्याचबरोबर नीरा नदीमधूनही भीमा नदीमध्ये डायरेक्ट येणाऱ्या पाण्यामध्ये मोठी कपात झालेली आहे. या पावसाने दिलेल्या विश्रांतीमुळे संपूर्ण राज्यभरातील शेतकरी वर्गात आनंदाचं वातावरण असून शेतीच्या कामांना यामुळे मोठ्या प्रमाणात वेग आलेला आहे. दर्शको, संपूर्ण राज्यभरातील तसेच सोलापूर जिल्हा व उजनी धरणाच्या पाण्याच्या पातळीविषयीच्या बातम्या आम्ही तुमच्यापर्यंत वेळच्या वेळी घेऊन येतच असतो. या अशाच अचूक, विश्वसनीय व वेळच्या वेळी उजनी धरणाच्या पाण्याच्या पातळीविषयी महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी तुम्ही पाहत राहायचे Maharashtra Maza News.